Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकार अलर्ट मोडवर आलंय. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah तातडीनं काश्मीरमध्ये दाखल झालेत. अमित शहांकडून काल रात्री उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा सौदीचा दौरा अर्धवट सोडून दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. तर नरेंद्र मोदी देखील आज उच्चस्तरीय बैठक घेणार का याकडेही लक्ष असणार आहे. हा हल्ला घडल्यानंतर तातडीनं amit shah हे काल काश्मीरमध्ये पोहोचले आणि त्यांनी उच्चस्तरीय बैठक घेतलेली आहे. आणि या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी जे सौदीच्या दौऱ्यावर होते तो दौरा अर्धवट सोडून ते दिल्लीमध्ये दाखल झाले. तर पहलगाम पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, अठ्ठावीस पर्यटकांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि या पर्यटकांमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक यासारख्या इतरही देश राज्यांमधले पर्यटक त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्याच वेळेस दहा दहशतवाद्यांकडून हा हल्ला झाल्याची माहिती मिळते. हे हल्लेखोर पोलिसांचा गणवेश घालून या ठिकाणी आलेले होते आणि या पर्यटकांना त्यांचं नाव आणि धर्म विचारून हा हल्ला झाल्याची माहिती काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेली आहे.
Zee चोवीस तास.